Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter, India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू,
लोकसभा निवडणुकांमध्ये मराठवाडा गेम चेंजर ठरला तो महाविकास आघाडीसाठी. याच मराठवाड्यामध्ये नेमकं काय चित्र असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मराठवाड्यातल्या आठही जागांवरती थेट लढती आपल्याला बघायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना, तर अनेक ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशाही लढती आहेत. एका ठिकाणी रासपा आहे. या सगळ्या मतदारसंघामध्ये आज दिवसभर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. अनेक ठिकाणी आपण बघितलं की मनी मसल पॉवरचा सुद्धा उपयोग करण्यात आला. कधी नव्हे तेवढा खिचडी या निवडणुकीमध्ये एक सामान्यांच्या भाषेत बोलायला गेलं तर म्हणू शकतो यावेळी झालेली होती. त्यामुळे मतदार कोणाला कौल देतो हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठं कुठं थेट लढती आणि कुठं कुठे विशेष सगळ्यांचं महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेली लढती आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आमचे संपादक नंदकिशोर पाटील सर आहेत. सर, काय सांगाल? आपण छत्रपती संभाजीनगरपासून सुरुवात करूया.
नाही, मराठवाड्यात या निवडणुकीमध्ये अतिशय इंटरेस्टिंग लढती होत्या. असे एकही मतदारसंघ नाही आहे की जिथे चुरस नव्हती किंवा एकतर्फी निवडणूक होती. जे स्वतःला दिग्गज समजणारे जे निवडणुकी उमेदवार होते ते सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये हतगहीला आलेले आपण पाहिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये मंत्री असतील किंवा 15-15 वर्ष आमदार राहिलेले काही दिग्गज नेते आहेत की त्यांना सुद्धा ही निवडणूक इतकी सोपी गेलेली नाही. मतदारांनी यावेळेला सगळ्यांचंच पाणी काढलेलं आहे आणि तुम्ही 5 वर्ष आम्हाला बघत नाही, पण ती जो तो काही हिशोब आहे तो यावेळेला मतदारांनी पुरता वसूल केलेला या निवडणुकीमध्ये दिसतो आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या मतदारसंघामध्ये 46 मतदारसंघातलं चित्र जर आपण बघितलं तर थेट किनवटपासून जर आपण सुरुवात केली आणि इकडे कन्नडपर्यंत तर सगळीकडे अतिशय चुरशीच्या निवडणुका आणि म्हणून मतदानाचा टक्का सुद्धा मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी वाढलेला आपल्याला दिसतो आहे. लोकसभेच्या तुलनेमध्ये जवळपास 70% वरती मतदान या आपल्या भागामध्ये होताना दिसत आहे. आता छत्रपती संभाजीनगरपासून आपण जर सुरुवात केली तर या जिल्ह्याकडे संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष होतं, कारण इथे 2 मंत्री मैदानात होते. सिल्लोडला अब्दुल सत्तार आणि इथे अतुल सावे 2 मंत्री होते. शिवाय संजय शिरसाट हे शिंदे सेनेचे प्रवक्ते आहेत. कन्नड असेल, सिल्लोड असेल, वैजापूर असेल, इथं सगळीकडे चुरशीच्या लढती होत्या. आपण जर चित्र बघितलं तर लोकांनी 1-to-1 फाईटमध्ये दोघांनाही ठेवलेले आहेत. तिसऱ्यांना फारशी संधी आपल्याला या मतदारसंघात दिसतात नाही. फक्त अपवाद आहे कन्नडचा. कन्नडमध्ये विद्यमान आमदार उदयसिंह राजपूत जे उद्धव सेनेचे आहेत त्यांच्या विरोधात यांच्या शिंदे सेनेच्या संजना जाधव उभ्या होत्या.
येस.
या दोघांमध्ये फाईट होईल असं दिसत होतं, पण गेल्या 2 आठवड्यामधून चित्र बदललं आणि आता अशी परिस्थिती आहे की हर्षवर्धन जाधव जे अपक्ष आहेत, ते संजना जाधव यांचे पती आहेत, त्यांचा कौटुंबिक वाद आहे हा भाग वेगळा, आणि ते अचानक रेसमध्ये आले. खरं म्हणजे त्यांची चर्चाही नव्हती सुरुवातीला, आणि हे संजना जाधवांची मतं खातील आणि याचा फायदा उदयसिंग राजपूतांना होईल असं वाटत होतं, परंतु गंमत अशी झाली की आता तेच रेसमध्ये आहेत आत्ताच्या परिस्थितीमध्ये. हा एक कन्नडचा अपवाद मला वाटतं महाराष्ट्रासाठी एक वेगळा हे आहे की तुम्ही एखाद्या उमेदवाराला निग्लेक्ट नाही करू शकत, त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही, तो सुद्धा रेसमध्ये येऊ शकतो, अशी ती परिस्थिती आहे. पैठणमध्ये संदीपान भुमरे खासदार झाले, त्याच्यामुळे ती जागा रिकामी झाली, त्याच्यामुळे तिथे त्यांनी स्वतःच्या मुलाला म्हणजे विलास बापूंना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात दत्ता गोर्डे, अशी ती फाईट आहे. दत्ता गोर्डे विरुद्ध विलास भुमरे ही पहिल्यांदा फाईट होत नाहीये, फक्त समोरचा उमेदवार बदलला आहे. म्हणजे संदीपान भुमरेंच्या ऐवजी विलास भुमरे आले, पण दत्ता गोर्डे कायमच आहेत.
हो, बरोबर.
म्हणजे मागच्या काही निवडणुका जर बघितले तर ते होतेच. म्हणजे दोन पारंपरिक उमेदवारांमधली ही फाईट होती आणि ती अतिशय निकराने लढली गेली. याचा सुद्धा निकाल केवळ 5-10 हजाराच्या मताच्या फरकाने तो लागू शकतो, इतकं ते आहे. याच्यामध्ये संभाजीनगर तालुक्यातली जी गावं आहेत तिथे भुमरेंचे नातेवाईक आहेत आणि पैठण तालुक्यातल्या ज्या पश्चिम भागातली जी गावं आहेत तिथे गोर्डेंचे नातेवाईक आहेत. आणि म्हणून नातेवाईकांचं एक गठ्ठा मतदान, पाहुण्यांचं जे राजकारण, नातेगोत्यांचं, सगळ्या सोयऱ्यांचं जे राजकारण आपण म्हणतो ते सगळ्या सोयऱ्यांचं राजकारण पैठणमध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि ज्याचे सगळे सोयरे जास्त तो कदाचित विधानसभेत जाऊ शकतो, अशी ती परिस्थिती आहे.
पाहुण्यांचं राजकारण.
दुसरी जी लढत आपल्याकडे झाली
सर, पण ह्या सगळ्यामध्ये एक मुस्लिम मतदानाचा जो फॅक्टर आहे, पैठण असेल तिथं सुद्धा मॅटर करत होता, कारण तेवढ्या प्रमाणामध्ये तिथं मुस्लिम कॅन्डिडेट्स असं स्ट्रॉंग कोणी नव्हतं, त्यामुळे त्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो.
तो होतो, सगळीकडेच तो होताना आपल्याला दिसतो आहे. पण ग्रामीण भागामध्ये विशेषतः तालुक्याचे ठिकाण असतात तिथे मुस्लिमांची संख्या जास्त असते, पण ग्रामीण भागात त्या तुलनेने कमी असते. आणि खेडेगावातले जो मुस्लिम समाज असतो, कुठलाही अल्पसंख्याक समाज हा मुख्य प्रवाहासोबत असतो आपल्याला असं आतापर्यंत दिसतं आहे. आणि म्हणून काही पर्सेंट भुमरेंना सुद्धा तिथे मुस्लिम वोट मिळू शकतात, पण मेजर जो पार्ट आहे मुस्लिम समाजाचा, अल्पसंख्याक समाजाचा, तो दत्ता गोर्डेंना मिळेल असं दिसतं.
ओके. दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांचं लक्ष जे लागून आहे ते रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्यात सुरू असलेला कोल्ड वॉर, त्याच्यानंतर सत्तारांविरुद्ध उभा असलेला मराठा उमेदवार जरांगे फॅक्टर. सगळेजण म्हणतायत की सत्तार यांचं सीट धोक्यात आहे, पण सत्तार म्हणताय माझी पारंपरिक लढत आहे. गेल्या वेळी सुद्धा मराठा मोर्चे निघाले होते, आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर होता. रावसाहेब दानवे त्यांच्यामध्ये सुद्धा असंच चित्र होतं. आमच्यासाठी हे काही नवीन नाहीये. आम्ही मागच्या वेळेस जेवढी लीड घेतली त्याच्यापेक्षा 10-20 हजार जास्त घेऊ, कारण यावेळेस आम्ही जास्त लक्ष घातलंय.
खरं म्हणजे सिल्लोडची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये गाजलेली निवडणूक होती.
तेच स्वतः अब्दुल सत्तार हेच त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते होते, तेच नेते होते. त्यांचे एक एक स्टेटमेंट जर आपण मागच्या काळातली बघितली की मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलू शकतो, मी सरकार पाडू शकतो, मी सरकार बनवू शकतो, मी मुख्यमंत्री ठरवू शकतो, अशा प्रकारची ती सगळी स्टेटमेंट्स होती. आणि हा काही जणांना हा अहंकारही वाटू शकतो आणि त्यांचे जे समर्थक आहेत ते म्हणतात हा आमचा आत्मविश्वास आहे, म्हणजे अशा पद्धतीची भाषा बोलली गेली. ही गोष्ट खरी आहे की तिथे जी लढत होती आहे की ती पारंपरिकच आहे. म्हणजे सुरेश बनकर आतापर्यंत भाजपकडनं होते आणि हे इकडे उद्धव सेनेकडे होते, त्याच्यामुळं उमेदवार सेम आहेत, फक्त दोघांचेही यावेळेला पक्ष बदललेले आहेत. परंतु यावेळेला महाविकास आघाडी म्हणून जी काही उभी राहिली त्याच्यामुळे बनकर यांच्या पाठीमागं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांची, काँग्रेसची काही पारंपरिक मतं तिथं आहेत, त्या मतांचाही त्यांना फायदा होईल. आणि इकडे शिंदे सेनेमध्ये खरं म्हणजे भाजप सोबत नाही आहे आता यांच्या सत्तारांच्या, परंतु भाजपची एकूण ताकद फार कमी आहे.
सत्तारांनी.
आणि असं म्हटलं गेलं किंवा कदाचित ती वस्तुस्थिती आहे की भोकरदनहून म्हणजे दानवे, रावसाहेब दानवे यांनी बनकर यांना मदत केली. आता रावसाहेब दानवे यांचे दोन कॅन्डिडेट घरातलेच आहेत, म्हणजे त्यांचे चिरंजीव स्वतः संतोष दानवे भोकरदनमध्ये आहेत आणि त्यांच्या कन्या संजना जाधव इकडे आहेत कन्नडमध्ये. म्हणजे घरातले दोन कॅन्डिडेट सोडून तिसऱ्याला मदत करणं हे वाटते तितकी सोपी गोष्ट नसते.
बरोबर.
त्या त्या आणि एखादा कॅन्डिडेट, एखादा उमेदवार दुसऱ्याच्या मदतीवर अवलंबून असतो ना, तेव्हा तो फार काम करू शकेल असं वाटत नाही. त्या तुलनेत सत्तारांची यंत्रणा, प्रचार यंत्रणा आणि त्यांचं मतदारसंघातलं काम सगळं बघता ते ताकदीनं जर तुलना केली दोघांची तुलनेवर तर सत्तार उजवे ठरतात. त्याच्यामध्ये लोकांनी आता निर्णय काय दिला आहे, कारण आपण आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये बघितलेलं आहे की दिग्गजांना सुद्धा लोकांनी पराभूत केलेला आहे. परंतु प्रचार यंत्रणा असेल, बूथ मॅनेजमेंट असेल किंवा आज जे दिवसभर सिल्लोडमध्ये दिसलं तर सत्तार वरचढ दिसत होते, पण एक अंडर करंट आहे असं बोललं जात आहे. माहीत नाही, तो जर अंडर करंट जर काम केला तर काही घडू शकतं.
आणि सर, दानवे शांत बसण्याचं आणखी एक कारण मला असं वाटतंय की दोन्हीकडूनही जिथं संजना जाधव उभे आहेत, कन्नडला लागून सोयगाव आहे जिथं सत्तारांचा होल्ड आहे, म्हणजे कन्नडमध्ये अंडर करंट ते चालवू शकत होते, आणि भोकरदन सत्तारांची सासूरवाडी, तिथं असलेला सगळा समाज मुस्लिम समाज, याच्यामुळे सुद्धा कुठं ना कुठेतरी थोडंसं सायलेंट दानवे झाले.
सत्तारांचा एकट्या नाही, 4 मतदारसंघावर त्यांचा इन्फ्लुअन्स आहे. म्हणजे एक तर सिल्लोड आहे, त्याच्यामध्ये फुलंब्री आहे, भोकरदन आहे, इकडे कन्नड आहे, तर अशा 4-5 मतदारसंघावर त्यांचं वर्चस्व आहे काही प्रमाणामध्ये, तर ते पारडं फिरवू शकतात.
फुलंब्री साहेब.
त्याच्यामुळे ही गोष्ट कदाचित दानवेंच्याही लक्षात आली असेल आणि म्हणून ते टोन डाऊन झाले. शेवटी शेवटी दोघांमधलं जे काही वाकयुद्ध होतं ते थांबलं होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा एकमेकांची ॲडजस्टमेंट, ते तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं बघतो, आम्ही लक्ष घालणार नाही.
पण या निवडणुकीत मजा आणली ती अब्दुल सत्तारांनीच. म्हणजे सतत ते चॅनलवर न्यूजमध्ये असायचे, बातम्यांमध्ये असायचे आणि त्यांचा कॉन्फिडन्स असा होता की बस आता सरकार आले आणि मला शपथविधीच घ्यायचं आहे. म्हणजे परवा तर ते म्हणाले की मी पालकमंत्री होतोच आहे, म्हणजे मी पुन्हा येईन, हे एकदा पुन्हा त्यांनी एकदा उच्चार करून दाखवला आणि इतका कॉन्फिडन्स त्यांच्या बोलण्यामधनं होता, त्याच्यामुळे ही निवडणूक त्यांनी एकट्यानेच अशी ओढून नेली. म्हणजे त्यांच्या प्रचाराला कोणी स्टार प्रचारक आणण्याची गरज नव्हती, ते स्वतः स्टार प्रचारक होते.
इतकी चुरशीची सगळीकडे लढाई आपल्याला बघायला भेटते की चर्चा होईल तेवढी कमी आणि संपादक बोलते असल्यानंतर तर बघायला कामच नाहीये. जसं की म्हटलं की एकदा संपादक बोलते झाले की मग काही शब्दांची कमी नसते, वेळेची सुद्धा हे असतं, पण आपल्याला काही बंधन आहे. सर, मुख्य लढती तुमच्या मनामध्ये कोणता जिल्हा आता मुख्य लढतींपैकी समोर आहे?
माझ्यासमोर लातूर जिल्हा आहे. कारण म्हणजे <clears throat> काँग्रेसचे त्याला आपण स्टार प्रचारक ही आहेत, माजी मंत्री आहेत, ते विलासरावांचे चिरंजीव आहेत अमित देशमुख. यांची लढत खूप इंटरेस्टिंग झाली शेवटच्या टप्प्यामध्ये की त्यांच्या विरोधात शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सून अर्चनाताई पाटील चाकूरकर या उभ्या आहेत. आणि लातूरमधली निवडणूक सुद्धा खूप रंगतदार झाली. म्हणजे सुरुवातीला असं वाटत होतं की अमित देशमुख एकतर्फी निवडून येतील, कारण आतापर्यंत त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड जर बघितलं तर ते निवडून येईल असं वाटत होतं. आताही आपण निकाल सांगत नाही आहोत की काय होईल, पण इंटरेस्टिंग लढत झाली. 1995ला विलासरावांजींचा पराभव झाला होता तिथे त्याच मतदारसंघामध्ये आणि ती जी इक्वेशन बनली होती ती इक्वेशन पुन्हा एकदा लातूर मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून आली. त्याच्यामधला मुस्लिम फॅक्टर जर वगळला तर बाकी इतर जे काही समाज घटक आहेत त्यांनी एकत्रित येऊन जर वोटिंग केलं असेल तर तिथे निकाल सुद्धा इंटरेस्टिंग लागू शकतो. ही एक वेगळी निवडणूक मराठवाड्याच्या दृष्टीने होती. मला दुसरी एक निवडणूक, बीड जिल्हा हा फार इंटरेस्टिंग फॅक्टर आहे या सगळ्या याच्यामधला. याच्यात दोन तीन कारणं आहेत. बीडमध्ये काँग्रेसचा एकही उमेदवार नाही, शिवाय तिथे खरी फाईट आहे ती अजित पवार वर्सेस शरद पवार यांच्यामध्ये. म्हणजे आपण परळीपासून जर सुरुवात केली तर परळीमध्ये धनंजय मुंडे अजित पवारांचे उमेदवार आहेत, ते मंत्री राहिलेले आहेत, आत्ताही मंत्री आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवारांनी अचानक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षालाच उभं केलं. म्हणजे त्यांच्या ध्यानीमनी नसेल की ते उमेदवार होऊ शकतील म्हणून, आणि काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाला पक्षात घेतलं आणि त्यांनी उमेदवारी दिली. आता तिथे देशमुख विरुद्ध मुंडे, आता याच्यात पुन्हा तो अंडर करंट आहे जातीचा, समाजाचा, तो तिथे आपल्याला पाहायला मिळतो. परंतु हे जरी वरवर असं चित्र दिसत असलं तरी मला असं वाटतं की अजित शरद पवारांचा उमेदवार तिथे चुकलेला आहे. त्यांनी राजेसाहेब देशमुखांच्या ऐवजी जर राजाभाऊ फड यांना उमेदवारी दिली असती तर कदाचित तिथे अजून वेगळा चित्र आपल्याला पाहायला मिळू शकलं असतं.
एक मतदारसंघ असा आहे आपल्या मराठवाड्यातला, आष्टी, की जो अहमदनगर जिल्ह्याला लागून आहे. इथे फार गंमत झाली की इथे भाजपचाही उमेदवार आहे, अजित पवारांचाही उमेदवार आहे, भाजपचा एक बंडखोरही आहे आणि तिथे शरद पवारांचाही उमेदवार आहे, म्हणजे तुतारी आहे. अशी ती साधारणपणे चौरंगी लढत तिथे होती. आणि तिथे सुद्धा शेवटच्या क्षणी शरद पवारांनी यांना महबूब शेखला उमेदवारी दिली. खरं म्हणजे तिथे दोन उमेदवार असे होते की जे शरद पवारांकडे उमेदवारी घ्यायला तयार होते. त्याच्यामध्ये एक माजी आमदार भीमराव धोंडे, जे आत्ताही अपक्ष म्हणून लढतायत, ते शरद पवारांकडून इच्छुक होते. शिवाय अजित पवारांचे जे आमदार आहेत आत्ता आणि ते उमेदवारी आहेत बाळासाहेब आजबे, हे सुद्धा तुतारी हातात घ्यायला तयार होते. म्हणजे दोन आयते चांगले तगडे उमेदवार सोडून यांनी महबूब शेख यांना उमेदवारी दिली. कदाचित त्यांना असं वाटत असेल की मराठवाड्यातला एक आपण अल्पसंख्याक चेहरा दिला पाहिजे म्हणून त्यांना ती मिळाली. पण महबूब शेख सुद्धा अनपेक्षितपणाने, कारण त्यांचा फारसा मतदारसंघामध्ये प्रभाव नाही. आष्टी हा 3 तालुक्यांचा मतदारसंघ आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिरूरचे काही गावं त्याच्यात आहेत, शिवाय पाटोदा तालुका त्याच्यात आहे आणि आष्टी, असे तीन तालुके आहेत. आणि महबूब शेख हे इकडून येतात, शिरूर तालुक्यातून येतात आणि हे बाकीचे उमेदवार आहेत हे आष्टी आणि पाटोद्यातून येतात. समोर सुरेश धस सारखा तगडा उमेदवार आहे, यांच्यासमोर फाईट देणं ही सोपी गोष्ट नव्हती. पण शेवटच्या टप्प्यामध्ये हे रेसमध्ये आले स्वतः महबूब शेख, कारण त्याची दोन कारणं आहेत. एक, तिथे त्या भागामध्ये शरद पवारांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. शिवाय अल्पसंख्याक समाजाची जी मतं लोकसभेपासून जी इकडे महाविकास आघाडीकडे आली आहेत, तो एक गठ्ठा मतं त्यांना मिळाली. आणि आता नकोच, आता हे आपण सगळ्यांना आजबेंना आजमावून पाहिलेलं आहे, आपण धोंडेंना आजमावून पाहिलेलं आहे, आपण धसांना पाहिलेलं आहे, आणि मग आपण एक नवा चेहरा देऊ असा जर मतदारांनी विचार केला तर महबूब शेखची लॉटरी लागू शकते त्याच्यामध्ये.
आणि आजबे आणि धोंडेंच्या उमेदवारीचा फटका कोणाला बसेल?
आजबे आणि धोंडेंच्या उमेदवारीचं साहजिक आहे, म्हणजे ते काही लहान मुलंही सांगू शकते की धसांना बसू शकतो. पण आता काय झालं की मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या नंतर जी जातीची इक्वेशन्स तयार झाली तर ती इतकी गाव पातळीपर्यंत पोहोचलेली आहे की तो कुण्या जातीचा आहे, मग त्याच्यात सगळे सोयरे आले, पाहुणे रावळे आले, असे बारीक बारीक घटक सुद्धा या निवडणुकीमध्ये काम करताना दिसत होती. आणि शिवाय पुन्हा पैसा आहेच आहे. म्हणजे मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो की या निवडणुकीत जेवढा पैसा खर्च झाला सर्व पक्षाच्या उमेदवारांनी, तेवढा पैसा जर मराठवाड्याच्या विकासासाठी लावला असता तर मराठवाड्याचा नक्कीच दुष्काळ हटला असता. म्हणजे टँकर एकही दिसला नसता. इतका पैशाचा महापूर मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आणि ही पहिली निवडणूक अशी आहे की उघडपणाने पैसे वाटले जात होते. म्हणजे सरकारी आकडा असं सांगतो कालपर्यंतचा की 650 कोटी रुपये पकडले गेले.
आपल्या या सगळ्या परिसरामध्ये 650 कोटी रुपये कशाला म्हणतात? याच्यातनं एक चांगलं धरण बांधता येऊ शकलं असतं. उमेदवारांनी जे खर्च केले त्या खर्चातनं म्हणजे सगळ्यांनी मिळून जर एकत्र खर्च केला असता तर त्या तालुक्याचा विकास झाला असता, सगळे रस्ते झाले असते. इतका पैसा पाण्यासारखा या मराठवाड्यात. आणि मग दुष्काळ शेतकऱ्यांना आहे, दुष्काळ सर्वसामान्यांना आहे, रोजगार बेरोजगार सर्वसामान्य मुलांना आहे, पण नेत्यांना दुष्काळ नाही. ही माणसं श्रीमंत आहेत, गडगंज आहेत, संपत्तीवाली आहेत आणि ती किती संपत्ती आहेत ह्या निवडणुकीत आपल्याला दिसलेलं आहे. आणि म्हणून नेते श्रीमंत झाले मराठवाड्यातले, पण जनता गरीबच राहिलेली आहे.
नक्कीच बीडमध्येच आणखी एखादा तुम्हाला मतदारसंघ, परळी परळी परळी.
हा गेवराई मतदारसंघ आहे. परळीमध्ये सुद्धा मी सांगितलं, राजाभाऊ देशमुखांचं आत्ता उदाहरण सांगितलं की तिथे ती झाली.
हो हो, राईट.
इकडे माजलगावमध्ये सुद्धा थोडी गडबड झाली. मला असं वाटतं की महाविकास आघाडीचा उमेदवार निवडताना माहीत नाही लोकांनी काय निर्णय दिला. तिथे रमेश आडसकर हे भाजपचे जुने कार्यकर्ते, त्यांचे वडील आडसकर मंत्री आमदार होतेच, आणि ते या अपेक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांकडे आले की मला उमेदवारी मिळेल आणि मिळेल असंच सगळ्यांना वाटत होतं. आणि ऐन वेळेला त्यांना उमेदवारी दिली नाही आणि मोहन जगतापांना उमेदवारी दिली गेली. असं म्हणतात की तिथल्या खासदारांनी त्यांच्या नातेवाईकाला जवळ केलं आणि ती उमेदवारी तिकडे गेली. जर आडसकर सुद्धा आत्ता रेसमध्ये आहेत म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये, आणि प्रकाश सोळंके खूपच मागे पडले या सगळ्या निवडणुकीमध्ये. लोकसभेलाही त्यांच्या घरावर हल्ला झाला होता, तो जो काही वाद सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि म्हणून तिथे शेवटी दुरंगी लढतच झाली, तिसरा उमेदवार मागे पडलेला आपल्याला दिसतो आहे. आणखी एका मतदारसंघाबद्दल आपल्याला बोलावं लागेल, ती म्हणजे जालना विधानसभा मतदारसंघ. तिथे काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आणि इकडे अर्जुन खोतकर शिंदे सेनेची, ही सुद्धा पारंपरिक फाईट आहे.
हो.
म्हणजे कधी ते आमदार होतात, कधी हे होतात. तर आत्तापर्यंत दोघांनी दोन दोन टर्म आमदारकी उपभोगलेली आहे तिथे. आता फक्त पार्टीचे इक्वेशन्स बदलले आणि म्हणून तिथे आता इंटरेस्टिंग लढत होत आहे. जालना शहर आणि जालना तालुका हे दोन वेगवेगळे घटक आहेत. आपण जर लोकसभेला बघितलं तर जालना शहरात एका पक्षाला आणि ग्रामीणमध्ये एका पक्षाला मताधिक्य आहे तिथे. आता जालना शहरात जर वोट डिवाइड नाही झाला तरच गोरंट्याल येऊ शकतात, आणि जर तो तिथे सुद्धा जर काही फॅक्शन्स आले तर मग निकाल वेगळा लागू शकतो. आणि ह्या दोघांतली अतिशय चुरशीची लढत जर हे महाराष्ट्रामध्ये जे काही 4-5 म्हणजे ठिकाणी झाले असतील, जालन्यामध्ये सुद्धा प्रचंड चुरशीची, प्रचंड पैसा ओतली गेलेली निवडणूक ती होती. आणि आत्ता माझ्यासमोर जी आकडेवारी आलेली की सर्वाधिक मतदान हे जालना जिल्ह्यात झालेलं आहे. म्हणजे 5 वाजेपर्यंत भोकरमध्ये 68% मतदान झालेलं होतं, की जिथे रावसाहेब दानवेंची चिरंजीव उभी आहेत आणि ती सुद्धा पारंपरिकच आहे. म्हणजे उमेदवार बदललेले नाहीत, उमेदवारांचे पक्ष बदलले. म्हणजे चंद्रकांत दानवे आणि संतोष दानवे हे दोघं कायम आहेत एकमेकांच्या समोर, फक्त त्यांच्या पार्ट्या बदललेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता लोकांनीच विचार करायचा आहे किंवा केला असेल की कुणाला निवडून द्यायचं आहे.
नक्कीच आपण बघितलं की थोडक्यामध्ये महत्वाच्या मतदारसंघांचा आढावा घेण्याचा आपण प्रयत्न केला. चुरशीची ही निवडणूक असणार आहे. मुस्लिम मतदान जे आहे हे गेम चेंजर ठरू शकतं, किंग मेकरही ठरू शकतं. जरांगे फॅक्टर सुद्धा सोबतीला आहेच. जरांगेंचा मेसेज पाडायचं की जिंकवायचं, हा लोकांनी किती मनावर घेतला हे सगळ्यांना 2 दिवसामध्ये स्पष्ट होईलच. तुर्तास आमच्या या सगळ्या मुलाखतीबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.